खरं तर 17व्या शतकात पोर्तुगीजांनी पेरू ही वनस्पती भारतात आणली. त्यानंतर ती ठिकठिकाणी पसरली आणि आता हे भारतातलं चौथ्या क्रमांकाचं महत्त्वाचं पीक आहे. आपल्या सुपीक जमिनीसाठी आणि मुबलक पाण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या सांगली जिल्ह्यात ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. पण ऊसाला फाटा देऊन सांगलीच्या उदय पाटलांनी थायलंडचे पेरू लावले आणि आता दरवर्षी केवळ 1.5 एकरातून हा शेतकरी 20 लाख रुपये कमावतोय. पेरूसोबतच आंतरलागवड म्हणून झेंडूची रोपे लावल्यानं या शेतकऱ्याच्या जमिनीची सुपीकता वाढली. आता वर्षातून 2 वेळा पेरूचं उत्पादन होतं. सरासरी 35 टन उच्च दर्जाच्या पेरूची विक्री हा शेतकरी करतोय आणि हीच सक्सेस स्टोरी आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ऊसाची शेती सोडून पेरू आणि बागायत शेतीकडे वळल्यानं उदय पाटील यांना उत्पन्न वाढण्यास मदतच झाली. शिवाय शेतीमध्ये जोखीम घेण्याची क्षमताही त्यांची वाढली. कमी वेळात अधिक चांगलं उत्पन्न मी मिळवू शकतो असा आत्मविश्वास ते व्यक्त करतात. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत योग्य आंतरपीक निवडल्यानं या शेतकऱ्याचा चांगला फायदा झालाय. पुणे पूलमध्ये प्रकाशित झालेल्या एका वृत्तानुसार सांगलीच्या कासेगाव येथील उदय पाटील या प्रगतिशील शेतकऱ्यानं पारंपरिक ऊस न लावता आधुनिक तंत्राचा वापर करून आपल्या 1.5 एकर शेतात VNR Thailand जातीचे पेरू लावले. पेरूच्या बागेची 18 महिने काळजी घेतली. पहिल्याच वेळेस प्रयत्न यशस्वी झाला. पहिल्या पिकातून 15 टन पेरूचं उत्पादन मिळालं आणि चांगली सुरुवात झाली. मग उदय पाटील यांनी स्वतःला फक्त पेरू लागवडीपुरतंच मर्यादित ठेवलं नाही. फळझाडासोबतच झेंडूच्या रोपांचं आंतरपीक लावलं आणि जमिनीची सुपीकता वाढली. पेरूच्या बागेतून वर्षातून 2 वेळा पेरूचं उत्पादन आलं. 15 टनाचे 35 टन पेरू झाले. उदय पाटील यांच्या प्रत्येक पेरूचं वजन सुमारे 1 किलो आहे आणि बाजारात या पेरूची किंमत 60 ते 65 रुपये प्रति किलो आहे. त्यामुळं या पेरूच्या शेतीतून त्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय.